नमस्कार, मी Anupama Desai Javalagi आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमच्या कधी लक्षात आलंय का असं की आपण कधी कधी ना खूप प्रयत्न करतो एखादी गोष्ट मॅनिफेस्ट करण्यासाठी, आपण त्याच्यासाठी अगदी जीवाचं रान करतो म्हणतो असं, आणि सारखं आपल्या डोक्यात तो विचार चालू असतो, पण तेव्हा ना काहीच घडत नाही त्या मॅनिफेस्टेशनच्या बाबतीत. आणि नंतर आपण कधीतरी ना खूप आनंदात असतो, आपल्याला हव्या त्या गोष्टी करत असतो, अगदी मस्त एन्जॉय करत असतो आणि असं वाटतं की सगळ्यात नंतर त्याच्यानंतर चांगल्या गोष्टी पटापट घडायला लागतात. तर हा अनुभव ना सगळ्यांनी कधी ना कधीतरी घेतलेला असतो. तर असं का होतं? तर ह्याचं उत्तर ना Abraham Hicks, माझे जे favourite law of attraction teacher आहेत ना, ते खूप छान देतात. ते काय म्हणतात की have fun and let it come. So आपण कसं ना मॅनिफेस्टेशनसाठी आपण खूप प्रयत्न करतो, कष्ट तर करतोच, पण त्याच्याबरोबर टेक्निक्स करत असतो, व्हिज्युअलायझेशन करतो, ॲफर्मेशन करतो, स्क्रिप्टिंग करतो, दिवसात त्याचा विचार करतो. असं आपल्याला कधी कधी वाटतं ना की नाही, मनातनं हा विचार नाही झाला पाहिजे, आपल्याला हवंय म्हणजे सारखं ते आपल्याला त्याच्याबद्दल विचार करत राहायला पाहिजे, असं आपली एक भावना असते. पण त्याच्या मागे ना थोडा ताण पण असतो की कधी होईल, कसं होईल, अजून का नाही झालेलं, अशा थोड्या शंका असतात. त्यामुळे आपल्याला कधी कधी विचार करताना त्याच्याबद्दल एक ताण जाणवायला लागतो. किंवा कधी कधी ना आपण स्वतःलाच असंही घालून घेतो की जोपर्यंत ही गोष्ट होत नाही ना तोपर्यंत मी मजा नाही करू शकत, तोपर्यंत मी एन्जॉय नाही करू शकत. त्यामुळे कसं होतं ना, आपण इतरांशी भेटणं कमी करतो, आपल्या मित्रमैत्रिणींशी भेटणं कमी करतो, आपल्या आवडीच्या गोष्टी करणं, मग तुम्ही गाणं ऐकणं असेल, स्वयंपाक करणं असेल, हसणं बोलणं असेल, सिनेमे बघणं असेल, फिरायला जाणं असेल, ह्या सगळ्या गोष्टीतनं आपण थोडंसं ना लक्ष कमी करून घेतो. किंवा असं वाटतं की नाही, हे झालं नाही तर मी मजा नाही करू शकत, माझं अजून मॅनिफेस्टेशन व्हायचं आहे, म्हणजे जॉब मला हवा असला तर मी मग जॉब जोपर्यंत मला मिळत नाही माझ्या ह्याच्यापेक्षा चांगला किंवा असं, तर मग मी हे बाकीच्या गोष्टी कशा काय एन्जॉय करू शकेन असं. सो असं आपण एक आपल्या मनामध्ये हे घालून घेतो अट की हे झालं तरच मी मजा करू शकते असं. पण असं आहे ना की जेव्हा तुम्ही हे असता म्हणजे मित्रमैत्रिणींसोबत असता, एन्जॉय करत असता, आवडीची गोष्ट करत असता, एखाद्या छंदातली गोष्ट करत असता, तेव्हा ना तुम्ही आनंदात असता. आणि आनंद ही हे असताना तेव्हा जेव्हा ती जी फ्रिक्वेन्सी आहे ना ती आपल्या मॅनिफेस्टेशनची खरी फ्रिक्वेन्सी असते. कारण तुम्हाला मॅनिफेस्ट केल्यानंतर ती गोष्ट मिळाल्यानंतर काय होणार आहे, आनंद. सो आनंदाचा व्हायब्रेशनमध्ये जेव्हा तुम्ही असाल तेव्हा आपोआपच तुमचं मॅनिफेस्टेशन लवकर होणार आहे. तर आणि आपल्याला असं वाटतं की आपण ॲफर्म करतोय, आपण व्हिज्युअलाइज करतोय हे, पण त्यातली जी जर का भावना नसेल तर मग त्या नुसत्या ॲफर्मेशन्सला काही उपयोग नाही. आणि तुम्ही जर का इतके स्ट्रेस्ड असला तर ती भावना आणणंही अवघड आहे. मग त्याच्याऐवजी तुमच्या आवडीच्या गोष्टी करून तुम्ही आनंदाच्या भावनेत जास्त कदाचित लवकर येऊ शकता. सो म्हणून युनिव्हर्स नेहमी शब्द बघत नाही, ती फ्रिक्वेन्सी बघतं, ते फिलिंग बघतं, म्हणजे जी भावना आहे ते बघतं. सो आनंदाची भावना कशाने का येईना, पण ती भावना युनिव्हर्स आपला कॅच करतं आणि त्याला मॅच काय असेल ना ती गोष्ट आपल्याकडे युनिव्हर्स पाठवतं. तर आता असं बघा की एक उदाहरण देते की गीता नावाची एक मुलगी होती, ती नवीन जॉब शोधत होती. म्हणजे या नवीन जॉब आत्ताच्या जॉबपेक्षा तिला चांगली संधी हवी होती, जास्त जास्त पगार वगैरे असं. खूप अप्लाय वगैरे करायची, पण अजून काही ते कुठे काही होत नव्हतं. तर मग तिच्या बऱ्याच दिवसापासून काय झालं, हे सगळे जॉबच्या नवीन शोधायच्या ह्याच्यामध्ये तिच्या एक तिने मनात असं हे केलं होतं की नाही, जॉब मिळाला कीच मी मैत्रिणींना भेटेन, मजा करेन, एन्जॉय करेन वगैरे असं. त्या जॉब मिळत नाहीये किंवा इंटरव्ह्यू येत नाही ह्याच्यामुळे ती निराश असायची, म्हणजे की हे कधी होणार यासारख्या चिंतेत असायची. पण मग म्हणजे आणि सगळे टेक्निक वगैरे सगळं करत होती, प्रयत्न करत होती, ॲप्लिकेशन्स करत होती. पण एक सारखं एक हे होतं की जोपर्यंत मला नवीन जॉब मिळत नाही तोपर्यंत मला आनंदी व्हायचं, मी आनंदी होऊ शकत नाही, असं तिच्या एक डोक्यात होतं. आणि किंवा प्रयत्नही करत नव्हती ती तसा. तर एक दिवशी काय होतं, ती सगळं काही आज तिथे काही हालचाल होत नाही जॉबच्या दृष्टीनं, म्हणून ती एक दिवशी वैतागली आणि म्हणली की ठीक आहे, बस झालं, आता मी घरातनं बाहेर पडणार आहे, मी किती महिने झाले मी मित्रमैत्रिणींना भेटले नाही, मी काही एन्जॉय केलं नाही आहे, तर आता मी जाते. तर मग ती कॅफेत गेली, मित्रमैत्रिणींना बोलवलं, दिवसभर संडेचा तिने अगदी खूप छान सगळ्यांबरोबर अगदी छान वेळ घालवला, खुश होऊन, म्हणजे अख्ख्या दिवसात तिने आपल्या नवीन जॉब जो आपल्याला मिळायला पाहिजे त्याचा विचार देखील केला नाही, कारण इतक्या गोष्टी तिने केल्या नवीन त्या त्यांच्या सगळ्यांबरोबर वगैरे, म्हणजे अगदी आनंदात हसत घरी आली. आणि नेक्स्ट डे तिला जो तिने एक बरेच दिवसांपूर्वी जॉबसाठी अप्लाय केलं होतं त्यांचा कॉल आला. खूप छान इंटरव्ह्यू होऊन तिला छान नवीन अपेक्षेपेक्षा जास्त चांगला जॉब तिला मिळाला. तर बघा म्हणजे की युनिव्हर्स जणू काही थांबला होता ही आनंदी होण्यासाठी, की त्या फ्रिक्वेन्सीला मॅच करायला. तर बऱ्याच वेळेला असं आहे की हे देखील महत्त्वाचं आहे की तुम्ही मॅनिफेस्टेशनसाठी प्रयत्न करत असला तरी तुमचं व्हायब्रेशन आनंदाचं आहे का नाही. बऱ्याच वेळेला मी बघते की आई वडिलांच्या बाबतीत सुद्धा हे खूप होतं. मुलांसाठी काहीतरी ते त्यांची इच्छा असते की त्यांच्या आयुष्यात काहीतरी व्हावं, मुलांचं लग्न होत नसलं किंवा जॉबसाठी काहीतरी प्रॉब्लेम असला तर मग ते देखील असं करतात की इतरांशी बोलणं बंद करतात, बोलणं म्हणजे इतरांशी भेटणं बंद करतात, इतरांच्या मुलांच्या लग्नात फ्रेंड्सच्या वगैरे जाणं बंद करतात. तर असं बघा की तुम्ही जर का दुसऱ्यांच्या आनंदात आनंदी होऊ नाही शकला, तुम्ही तिथे एन्जॉय नाही करू शकला, तुम्ही ते एन्जॉयच्या म्हणजे आनंदाच्या फ्रिक्वेन्सीवर नसला तर तुमच्या आयुष्यात देखील आनंद कसा येणार ना, कारण ते व्हायब्रेशन मॅचच होणार नाहीये. सो नुसतं मॅनिफेस्टेशनसाठीचा स्ट्रेस घेऊन उलट मॅनिफेस्टेशनला आपण लांब ढकलतो आहे, कारण हे सगळं आहे ते रेझोनन्सवर चालतं. जसं तुमची फ्रिक्वेन्सी आहे तसंच तुम्ही गोष्टी आकर्षित करणार आहात. सो फार महत्त्वाचं आहे. तर म्हणून आपण असा आपला आनंद पोस्टपोन न करता मॅनिफेस्टेशनसाठी तर प्रयत्न करायचे, कष्ट करायचे, टेक्निक करायचे, सगळं करायचे, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण आनंदी राहायचा नक्कीच प्रयत्न करायचा आहे. ज्या गोष्टी तुम्हाला आनंद देतात त्यासाठी अगदी जरूर वेळ काढा, कारण ती एक गोष्ट अशी असू शकते की ज्यामुळे तुमचं मॅनिफेस्टेशन अडकलेलं असू शकतं. सो बघा तपासून. आणि ह्याच्यासाठी ना Abraham Hicks एक खूप छान म्हणजे असं एक हे पण सांगतात टेक्निक, की त्याच्यात एक कागद घ्यायचा आणि त्याच्यावर नुसतं ते म्हणतात की फन फन असं लिहा, म्हणजे गंमत मजा असं तुम्ही तुमच्या ह्याच्यात काही पण लिहू शकता. आणि बघा की कुठे किती गोष्टी आठवतात की अरे हां, म्हणजे चालायला जाणं पण मजा येते, हे पण फन आहे, सिनेमा बघणं पण फन आहे, मित्रमैत्रिणींबरोबर वेळ घालवणं फन आहे, कॅफेमध्ये जाणं फन आहे, कुठेतरी निसर्गाच्या इथे कुठेतरी ट्रिपला जाणं फन आहे, गाणं म्हणणं फन आहे, नाचणं फन आहे, मजा आहे. असं तुम्ही तुमची एक लिस्ट तयार करू शकता आणि मग जाणीवपूर्वक त्या गोष्टी आनंदाच्या, फक्त आनंदासाठी, कारण या गोष्टी असतात ना त्यावेळेला आपण आपल्या मॅनिफेस्टेशनचा विचार करायचा नाही किंवा असं नाही की हे आता मी झालं तर माझं मॅनिफेस्टेशन होणार आहे म्हणून मी सारखं ते मजा करायच्या वेळेला पण तो विचार नाही करायचा आहे. त्या त्या क्षणी फक्त तेवढंच मजा करायची आहे. आणि बघा की तुम्ही त्या आनंदाच्या व्हायब्रेशनवर जेव्हा येता तेव्हा तुमच्या मॅनिफेस्टेशनच्या दृष्टीनं तुम्हाला प्रगती झालेली दिसते. आणि म्हणजे असं असतं की चला आता असं हे आनंदी आहे तर युनिव्हर्स म्हणतं की आता ह्यांची पुढची इच्छा, आनंद ह्यांचा वाढवणारी इच्छा पूर्ण करायला हरकत नाही, असं जणू युनिव्हर्स तुम्हाला म्हणतंय असं वाटतं. त्यामुळे बघा की एक अगदी सोपा हा विचार आहे. बऱ्याच वेळेला ही चूक होते आपल्याकडनं आणि आपण असं एक हे घालून घेतलेलं असतं स्वतःला की जोपर्यंत हे होत नाही, नवीन नोकरी मिळत नाही, नवीन म्हणजे लग्न ठरत काही असेल तर नवीन घर होत नाही तोपर्यंत मी काही एन्जॉय करणार नाही आहे. तर उलटं आहे, तुम्ही प्रयत्नांबरोबर आनंदी राहण्याचाही प्रयत्न करा आणि बघा फन गोष्टी करा आणि लवकर लवकर मॅनिफेस्टेशन तुमच्या आयुष्यात येईल. सो ही एक छोटीशी आज ट्रिक तुमच्याबरोबर शेअर करायची होती. आणि आवडली तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्यावर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.